शंकर मित्रांनो, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. 2-3 दिवस झालं तुम्ही यूट्यूब चॅनेलवरती सगळ्यांच्या पाहिलंच असेल की म्हणजे ज्यांचं ज्यांचं चॅनेल आहेत टॉपचं, त्या चॅनेलवरती मुलाखती पाहिल्याच असतील की सर्जाबद्दलचे अपडेट, की सर्जा आता विठ्ठल नाना बुधकर यांच्या दावणीला नाही तर अंकिता रणजित निंबाळकर मॅडम यांच्या दावणीला सर्जा गेला. हा सगळा प्रकार पाहून ranjitnimbalkarsir यांचे फॅन्स पण नाराज झाले आणि विठ्ठल ड्रायव्हर बुधकर नाना यांचेसुद्धा फॅन्स फॉलोअर्स खूप प्रमाणात नाराज झाले मित्रांनो. आणि ज्यांनी ज्यांनी मुलाखती टाकल्या त्यांच्या कमेंटमध्ये खरं तर त्या कमेंट तुम्ही वाचल्याच असतील की कशा प्रकारच्या कमेंट होत्या आणि कशा प्रकारे लोकांनी आपलं मत व्यक्त केलं मित्रांनो. खरं तर एक गोष्ट मनाला वाईट वाटली मित्रांनो. तर तुम्ही म्हणसाल भावा कुठली गोष्ट वाईट वाटली, तर ती गोष्ट कुठली माहिती आहे का, की कुठंतरी ज्या व्यक्तीने बैलगाडा शर्यत क्षेत्रासाठी सरांचं नाव राखण्यासाठी खूप मेहनत केली मित्रांनो, पण ती मेहनत केली ती चांगली गोष्ट आहे. पण दुसरं एक गोष्टीचं असं वाईट वाटतंय की कुठंतरी विठ्ठल नानांचं आणि सर्जाचं नातं तुटलंय मित्रांनो. ही गोष्ट खरं तर खूप वाईट वाटते मित्रांनो. पण तो आता मॅडमचा पर्सनल प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळं जास्त आपण त्या विषयावरती बातचीत करणार नाही मित्रांनो. पण काल मी बघा एका यूट्यूब चॅनेलवरती मुलाखत पाहिली नानांची आणि खरं तर अक्षरशः डोळे भरून आले मित्रांनो ती मुलाखत पाहून. तर त्या मुलाखतीमध्ये नाना असं म्हटले होते की सर्जा जरी माझ्या दावणीला नसला तरी मी नवीनच एका टॉपची खरेदी करणार आहे आणि ती खरेदी केल्यावरती ती खरेदीसुद्धा सरांच्याच नावाने करणार आहे मित्रांनो. म्हणजे सरांच्या नावाने खरेदी करणार आहे म्हणजे 100% सरांच्याच नावाने पळणार. म्हणजे मला तुम्ही सांगा की ज्या व्यक्तीने अंधाराच्या काळात साथ दिली ती नानांना, खरं तर नाना आज देखील सरांना विसरले नाहीत. खरंच खूप छान वाटलं नानांचं हे वाक्य, अक्षरशः हृदयस्पर्शी नानांचा हा डायलॉग होता मित्रांनो. आणि आतुरता लागली की टॉपची खरेदी म्हणजे नक्की कोणती खरेदी नाना करणार आहेत. आणि नाना म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्रातील कोहिनूर हिरा आहे, त्याच्यामुळं 100% नाना जसं हिरा आहेत तसाच नाना 100% हिरा शोधून काढणार मित्रांनो. आणि नवीन वाटचालीस खरंच नानांना बेस्ट ऑफ लक. की ज्या नानांची म्हणजे ही जी धडपड आहे का ना मित्रांनो, ह्या धडपडीत म्हणजे खरंच खूप छान वाटतंय की कुठंतरी सरांचं नाव परत एकदा बैलगाडा शर्यत क्षेत्रात जिवंत राहणार मित्रांनो. खूप छान वाटतंय. आणि खरं तर ही हस्ती अशी रणजित निंबाळकर की ह्यांचं जे बैलगाडा शर्यत क्षेत्रातील जे नाव आहे हे नाव कोणीच मिटवू शकत नाही मित्रांनो. आज सर जरी या दुनियेत नसले तरी सरांसाठी भरपूर काही करणारी माणसं आहेत मित्रांनो. खूप छान वाटलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.